Welcome, vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
Good morning everyone. Today Sunday is a fun day. आम्ही आलेलो आहे आता पांडवलेणी या ठिकाणी. पांडवलेणी याला त्रिरश्मी लेणी सुद्धा म्हणता. या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि आज माझ्याबरोबर उन्नू, त्यानंतर नारायण, आरुष, पगू, Rajveer and my better half, my heartbeat Vrushali. कसं वाटतं आज रे, मजा येते का?
छान.
धमाल.
तुम्हाला माझा एक डान्स बघायचा आहे का माझ्या वर्षाचा?
नाही, आता डान्स नको दाखवू. आता आर्यन काय म्हणतो बघूया.
अ, पांडवलेणी ही खूप चांगली जागा आहे ट्रॅकिंग करायसाठी. ज्या लोकांना ट्रॅकिंग सुरू करायची असेल तर पांडवलेणी खूपच सोपी आहे. ते अ, ट्रॅकिंगसाठी इथे येऊ शकता.
आरुष,
आज मला लई चांगलं.
लय चांगलं वाटलं, लय भारी आहे.
आता मी मला ट्रॅकिंग करायला खूप आवडतं. मला
तुला ट्रॅकिंग करायला खूप आवडतं.
खूप दिवसात ट्रॅकिंग करते तर छान मजा येते.
Health is wealth.
आयुष्य हे खूप सुंदर आहे. आयुष्य हा एक प्रवास आहे. या प्रवासाला तुमच्या सुंदर आठवणीने सजवणे जास्त महत्वाचे असते. आयुष्य म्हणजे एक ऍडव्हेंचरच आहे. जर आयुष्यात ते नसेल तर तुमच्या आयुष्याला काहीच अर्थ नसतो. आनंदाने जगा.
जा खाली, खाली बघ, दगडामध्ये पकड चांगलं, समोर बघ, जा जा जा, पाय ठेव हळूहळू प्रगती, ते लक्ष दे. गेला बघ, आला बाय. हा.
उन्हा थांब, उन्हा चटकेल तू. उन्हा ते थांब उन्हा.
असं डिस्का मारतो ना.
हाय करून.
हाय.
मजा येते कारल्याला.
ए हरिराम, ए कृष्ण, ए जगन्नाथ, प्रेमानंदे, क्या हुआ?
इथे आपण ते लेण्याद्री घेतो, लेण्याद्री घेतो, लेण्याद्री इथे लेण्याद्री.
मेरा पैर दुख रहा है. हाय.
मध्ये बोलू नको. पाय ठेव, समोर समोर बघा, समोर बघा. जाय, पाय ठेव, दुसरा पाय ठेव, जाय.
राजवीरची फर्स्ट टाइम ट्रॅकिंग आहे, त्या मानाने त्याने छान केलंय.
बस, हात कर इकडे.
मध्ये जा, मध्ये मध्ये जा, हॉलमध्ये जा. पाय ठेव, घाबरू
आता अन्न चालली आहे वरती. ए
जाय. थांब थांब, ओढू ओढू फक्त ओढू नका तिला, तिला पहिले स्टेबल राहून द्या. जा वरती, जा वरती.
बाकीच्या पाय टाक टाक, वर जाय म्हणजे अरे सारखं नाही.
चला, उन्हा खाला सरावत
लग्नाला एवढे वर्ष झालेत आणि त्यानंतर फर्स्ट टाइम मी लेणी चढून वरती आली आहे. दरवेळेस आल्यानंतर मी म्हणजे खालूनच जातो रिटर्न, तर फर्स्ट टाइम आम्ही आता वरती लेणी चढून आलोय. जय श्रीराम.
तर काय नाही नाही, इकडे इकडे उतर, पायरी इकडे.
तर आता आम्ही थोडा ब्रेक घेतला आहे आणि थोडा सोबत नाश्ता आणलेला होता तर खातोय आणि वरतून झाडाचं फुल पडलंय.
मम्मी मानी.
दिसतंय का?
अंगठी अंगठी बनव अंगठी.
वाव,
एका फुलाला दुसरं फुल भेटलं.
thank you.
Rajveer.
Pandavleni ही नाशिक शहरापासून पश्चिमेला सुमारे आठ किलोमीटर अंतरावर मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गालगतच आहे. येथे तीन टेकड्या आहे आणि त्यापैकी त्रिकोणी आकाराच्या त्रिरश्मी टेकडीवर लेणी खोदलेल्या आहेत. इथले स्थानिक लोक या लेणीला पांडव लेणी या नावाने ओळखतात. बौद्ध आणि जैन स्थळ आहे आणि त्यासोबत तिथे विहार आहेत, गुहा, त्यासोबत विस्तृत खांब आणि स्तंभांची शैली आहे. पांडवलेणी ही येथील गुहा ही अकरा ही जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभनाथ आणि ऋषभनाथ यांनी समर्पित एक जैन गुहा आहे. ही गुहा प्राचीन खडकात कोरलेली गुहा संकुलाला एक महत्त्वाचा भाग मानला जातो. पांडवलेणी ही इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये असल्याचे मानले जाते. महाभारताच्या महाकाव्यातील पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये येथे आश्रय घेतला होता. या पुरातन दंतकथेला त्यांचे नाव आहे.
जर तुम्ही पांडवलेणी आतापर्यंत बघितली नसेल तर तुम्ही परत एकदा नक्की भेट द्या. तर खूप सुंदर असा व्ह्यू आहे इकडनं. तर पूर्ण नाशिक सिटी इथनं दिसते आणि खूप सुंदर अशा लेणी आहेत. तर अशा प्रकारे आमचं सर्व लेणी बघून झाली आहे. तर आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालाय. तर उन्नतीचे पाय दुखताय, तर तिच्या पप्पाने तिला उचलून घेतले. तर छानपैकी आमची खूप सुंदर अशी ट्रॅकिंग झाली आणि खूप मजा मस्ती केली मुलांनी. तर आम्ही मस्त आनंदामध्ये ही ट्रॅकिंग पूर्ण केली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच छानच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.